या परिसरामध्ये पक्ष्यांचे आता फार छान आवाज ऐकायला येत आहेत. सकाळी तर किलबिलाट असतो. त्यातल्या एका पक्षाची चिमणीची ही कथा आहे. कथा आहे रामायण काळातली. त्यावेळी रावणाचा अनाचार माजला होता. रावणाच्या नेतृत्वाखाली राक्षस अनागोंदी कारभार करत होते. असेच एका ऋषीकडे खूप ऋषी एकत्र राहत होते आश्रमामध्ये, वेगवेगळ्या निवासासाठी कुटीर बांधून. त्याच्यावर एकदा राक्षसांनी हल्ला केला आणि जाळून टाकल्या त्या कुटी. तर आग लावली, ते पळून गेले. यांची धावपळ उडाली. बाजूलाच नदी होती, नदीकिनारीच होतं कुटीर. पाणी आणा टाका, पाणी आणा टाका. तो मुख्य ऋषी जे होते त्याच्या लक्षात आलं की एक चिमणी आपल्या चोचीमध्ये पाणी आणते आणि ओतते. ते पाहतच राहिले, त्यांना कौतुक वाटलं. तर त्यांच्या हेही लक्षात आलं की या चिमणीचं कदाचित घरटं जळून गेलं आपल्या आश्रमामध्ये. पण चिमणीची निष्ठा, प्रामाणिकपणा बघून ते विस्मित झाले. ती चिमणी परत परत जात होती नदीकडे, चोचीत पाणी घेत होती, ओतत होती. असा क्रम तिचा दिवसभर चालू होता. त्यांनी मनामध्ये असा विचार केला ऋषींनी की ही जी चिमणी आहे ही आग लावणाऱ्यांपैकी नाही आहे, कन्स्ट्रक्टिव्ह काम करणारी आहे, पॉझिटिव्ह काम करणारी आहे, बांधकाम करणारी आहे ही. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीविषयी असं म्हटलं जातं की मंदिर उभं करणारी ही संस्कृती आहे, मंदिर पाडणारी संस्कृती नाही आपली. तसं त्या ऋषींनी त्या चिमणीचं मनोमन कौतुक केलं की अरे ही तर किती छान काम करते, आणि लक्षात ठेवलं चिमणीला त्या. अगदी थोड्याच कालावधीमध्ये प्रभू श्रीराम प्रवास करत करत ह्या ऋषींच्या आश्रमामध्ये आले. एकदा सगळ्यांना त्यांनी आपल्या जवळ केलं, सगळ्यांची पाठ थोपटली, सगळ्यांचं कौतुक केलं. ह्यांना सुद्धा रामराय आले, खूप आनंद वाटला, कारण रामरायांचं स्थान त्या सगळ्यांना माहिती होतं. आणि मग त्या ऋषींनी संधी साधून सांगितलं, प्रभू इथे एक चिमणी राहते. तर चिमणीने आग लागल्यावर दिवसभर कष्ट करून आपल्या चोचीतनं अल्प स्वरूपात का होईना पाणी आणून ह्या ठिकाणी टाकलं होतं. ती नक्कीच खूप पुण्यकर्म करणारी चिमणी आहे. ती आग लावणारी नाही, आग विझवणारी आहे. प्रभूंच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कुठे येतो एवढासा जीव, ते म्हणाले. मग बोलवण्यात आलं त्या चिमणीला. ती चिमणी जवळ येऊन बसली. प्रभूंनी तिला आपल्या मांडीवर घेतलं, हलक्या हाताने तिला थोपटलं, तिचा तिने उद्धार केला त्यांनी. तिथपासून आपल्या ह्या भारतवर्षामध्ये घरोघरी चिमणीचा निवास हा अतिशय पवित्र समजला जाऊ लागला. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये पूर्वी चिमण्यांची घरटी असत. आता आर सी सी घरं आली, चिमण्या अनाथ झाल्या. परंतु प्रभू श्रीराम रामांची चिमणी आपल्या परिसरामध्ये असायला हवी, आपल्या घरामध्ये सुद्धा असायला हवी. नमस्कार, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.